मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागण्यांसाठी गेल्या अनेक महिन्यांपासून झगडत असलेले मराठा आरक्षण चळवळीचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी अखेरचा निर्णायक लढा पुकारत मुंबईमध्ये आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या आंदोलनाला मराठा समाजातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून लाखो मराठा बांधव मुंबईत तळ ठोकून लढ्यामध्ये सहभागी झालेत. या पार्श्वभूमीवर शिर्डीतही मराठा समाज एकवटला आहे. सर्व पक्षभेद विसरून काँग्रेस, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस तसेच इतर मराठा बांधव एकत्र येत शिर्डी नगर परिषदेसमोर एकजुटीचं दर्शन घडवण्यात आलं. या उपोषणस्थळी सचिन चौगुले, संजय शिंदे, कमलाकर कोते, शिवाजी गोंदकर, विजय जगताप, सचिन तांबे, कानिफ गुंजाळ, मनोज जाधव, सुयोग सावकारे, कैलास सुपेकर यांच्यासह शेकडो मराठा बांधवांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. फक्त उपस्थितीवर न थांबता मराठा बांधवांनी गळ्यात मनोज जरांगे पाटील यांचे फोटो घेत पायी श्री साईबाबा समाधी मंदिरात जाऊन सामूहिकरित्या साईचरणी साकडं घातल्या. सरकारनं लवकरात लवकर मराठा समाजाला न्याय द्यावा, आरक्षणाचा मार्ग मोकळा करावा, मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती स्थिर राहो, तसेच साईनाथांनी सत्ताधाऱ्यांना सद्बुद्धी द्यावी अशी प्रार्थना शिर्डीतील मराठा बांधवांनी केली आहे. यावेळी शिर्डी शहरात मराठा एकतेचे अप्रतिम दर्शन घडले. पक्षीय राजकारण बाजूला ठेवून फक्त आरक्षणासाठी मराठा समाज एकदिलानं लढतो आहे असा निर्धार उपोषणस्थळी करण्यात आला.
आरक्षणासाठी टोकाचं आंदोलन जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू केलेलं आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला ज्या पद्धतीने हालचाली करायला पाहिजे तर त्या हालचाली त्या वेगात होत नाही. याचा दुष्परिणाम असा होत आहे, जरांगे पाटलांच्या तब्येतीमध्ये म्हणजे जी व्हायला पाहिजे, जरांगे पाटलांची जी प्रकृती आहे ती प्रकृती खालावत असल्याचं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं आहे. मराठा आरक्षणासाठी जे मराठा बांधव मुंबईत धडकलेले आहेत त्यांची गैरसोय मोठ्या प्रमाणात केली जात आहे सरकारकडून, परंतु त्यांच्या गैरसोयीला काउंटर म्हणून मराठ्यांनी राज्यभरातून मदतीचा ओघ सुरू केलेला आहे, परंतु शौचालयासारखे, पाण्यासारखे जे प्रश्न आहे ते निर्माण झालेले आहेत. तर सरकार ज्या पद्धतीनं मराठ्यांशी खेळ खेळत आहे, जरांगे पाटलांच्या जीवाशी खेळ खेळत आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. आज आम्ही साईबाबांना साकडं घालण्यासाठी गेलेलो होतो. बाबा मराठ्यांचा देव आज मराठ्यांसाठी रडत आहे आणि तुम्ही आमच्या या देवाकडे लक्ष असू द्या, त्यांच्या प्रकृती स्वास्थ्याकडे लक्ष असू द्या. जे मराठे तिथं पोहोचलेले आहेत त्यांची जी दुरावस्था त्या ठिकाणी होत आहे त्याकडे आपण लक्ष असू द्या, त्यांच्यावर कृपा आपली असू द्या. मराठ्यांच्यामध्ये जो आरक्षणाचा मुद्दा घेऊन जो उत्साह आहे तो तिथं पाऊस आहे, ऊन आहे, सगळ्या संकटांना मराठी सामोरं जात आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारची जी प्रचंड अनास्था निर्माण झाली आहे ती मुळासकट नष्ट करा अशी प्रार्थना आम्ही आज साईबाबांनी केलेली आहे. या राज्याचे जलसंधारण मंत्री या उपसमितीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्यावर मोठी जबाबदारी महाराष्ट्राच्या मराठ्यांच्या बाबतीत आहे. तर ते या मतदारसंघाचं नेतृत्व करतात, साईबाबांच्या मतदारसंघातून ते इथं विधानसभेवर आमदार गेले म्हणून गेलेले आहेत. तर त्यांनासुद्धा साईबाबांनी सद्बुद्धी द्यावी, ते बाबांचा आशीर्वाद घेऊनच इथून गेलेले आहेत.
इतर ठिकाणी कुठेही वेळ न दवडता त्यांनी मराठा आरक्षणावर तातडीनं भूमिका घ्यावी, निर्णय घ्यावा, जेणेकरून मराठ्यांना आणि जरांगे पाटलांच्या जीवाला कुठलाही धोका निर्माण होणार नाही.
मराठा आरक्षणाचा आज चौथा दिवस असून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रभरातून जरांगे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आझाद मैदानावर मुंबई येथे आमरण उपोषण चालू आहे आणि आज त्यांनी पाणी त्याग पण केलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही आज हे सर्व मराठा बांधव या ठिकाणी साईबाबांच्या मंदिरात जाऊन बाबांच्या चरणी प्रार्थना केली की या राज्यकर्त्यांना सद्बुद्धी देव आणि लवकरात लवकर आरक्षणाचा तिढा सुटावा. कारण जर बघितलं तर मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये एवढे लाखोच्या संख्येने जे बांधव गेलेले आहे, मराठा बांधव जे आंदोलक झालेले, त्यांना तिथं हाल होत आहे आणि सरकारने मुद्दामून तिथले फूड स्टॉल असतील, अन्नछत्र असतील यांना बंद करून हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. असं करू नये. बाबांच्या चरणी आम्ही तीच प्रार्थना केली सर्व बांधवांनी की या राज्यकर्त्यांना सद्बुद्धी देव. कारण जरांगे साहेबांची जर तुम्ही तब्येत बघितली तर वेळोवेळी उपोषणाला बसू बसू त्यांची तब्येत अत्यंत खालावली आहे. त्यांना पण उत्तम आरोग्य लाभो ही साहेबाचरणी प्रार्थना केली आणि लवकरात लवकर हा आरक्षणाचा तिढा सुटावा.
येस मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.